श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष म्हणजे केवळ कॅलेंडर बदल नाही, तर नवीन संकल्प, नवीन ऊर्जा, नवीन नशीब आणि नवीन प्रारंभ असतो. 2026चे नवीन वर्ष गुरुवारी येत आहे आणि गुरुवार म्हणजे गुरुग्रहाचा दिवस, बृहस्पती देव, देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि ज्ञानसमृद्धीचा दिवस असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन वर्ष 2026 गुरुवारी काय करावे, काय करू नये, कोणते शुभयोग तयार झालेले आहेत, कोणत्या चुका चुकूनही करू नयेत, महिलांनी नवीन वर्षात कोणते नियम पाळावेत आणि व्हिडिओच्या शेवटी आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय बघणार आहोत. त्याचबरोबर या नवीन वर्षाची सुरुवात करत असताना आपल्या घरामध्ये आपल्याला चुकूनही या ज्या 3 भाज्या आहेत तर त्या खायच्या नाही आहेत, याचबद्दलची संपूर्ण माहिती याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी माहिती नशीब बदलणारी असणार आहे. आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. गुरुवार म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मात गुरुवार हा दिवस गुरुग्रहाचा दिवस, ज्ञान, धर्म, वैभव, संतती, विवाह, नोकरी आणि धन यांचा कारक दिवस असा गुरुवार हा मानला जातो. गुरु मजबूत असेल तर आयुष्यात अडचणी कमी होतात, आर्थिक स्थैर्य येते, घरात शांतता नांदते. म्हणूनच नवीन वर्ष गुरुवारी येणे हे फार मोठे शुभ संकेत आत्ता या वर्षी मानले जात आहेत. नवीन वर्ष 2026ला तयार होणारे काही शुभ योग आहेत आणि त्यामध्ये या दिवशी गुरुकृपा योग तयार होत आहे. गुरुवार प्लस नवीन वर्ष नवीन कार्य सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. त्यानंतर लक्ष्मी नारायण योग आहे, धन, वैभव, स्थैर्य वाढवणारा हा योग आहे. या योगामध्ये गृहलक्ष्मी महिलांसाठी हा योग फार फलदायी असा मानला जातो. त्याचबरोबर विवाहित महिलांसाठी शुभ असा हा योग आहे. यामध्ये सौभाग्यवृद्धी योग तयार झालेला आहे. घरातील वाद जे आहेत तर त्या या योगामध्ये कमी होतात. या योगाचा फायदा घ्यायचा असेल तर योग्य पद्धतीने दिवस सुरू करणे फार महत्त्वाचे मानले जात आहे. नवीन वर्षाच्या दिवशी सकाळी काय करावे, तर ब्रह्ममुहूर्तात जागे व्हा. पहाटे 4 ते 5च्या दरम्यान शक्य असल्यास मनात ओम गुरवे नमः आणि त्याचबरोबर ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करा. आपलं घर स्वच्छ करा. त्यानंतर आपली रोजची जी काही स्नान असेल ते करून घ्या. विशेषतः आपलं देवघर, मुख्य दरवाजा, स्वयंपाकघर व्यवस्थितपणे स्वच्छ करा. नवीन वर्ष अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मक ऊर्जेचं स्वागत असतं. त्यामुळे आपल्या घराची स्वच्छता करून घ्या आणि सकारात्मक ऊर्जेला आपल्या घरामध्ये स्थापित करा. अभिषेक व पूजा करा. देवघरात काय करावे तर भगवान विष्णू, आपले गुरुदेव, लक्ष्मी देवी यांची पूजा करा. हळद, केसर, पिवळे फुले वापरा. तुळशीला पाणी अर्पण करा. पाणी अर्पण करत असताना ओम तुलसीदेवे नमो नमः या मंत्राचा जप करा किंवा ओम बृम बृहस्पतये नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. त्याचबरोबर दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी पिवळी डाळ, हळद, चणा डाळ, पिवळी साडी, पिवळे गोड पदार्थ नवीन वर्षात दान केल्याने वर्षभर कमतरता जाणवत नाही. त्यामुळे या वस्तू दान करण्याचा प्रयत्न करा. नवीन वर्ष 2026 गुरुवारी काय करू नये? भांडण, वाद टाळा. गुरुवारी वाणी फार प्रभावी असते. चुकीचे शब्द आयुष्यभराचा दोष देऊ शकतात. त्यामुळे या गोष्टी टाळा. केस धुणे. महिलांसाठी नवीन वर्षाच्या दिवशी शक्यतो केस धुवू नयेत, विशेषतः गुरुवारी. उधार देणे किंवा घेणे. नवीन वर्ष उधार म्हणजेच वर्षभर आर्थिक ताण असतो. त्यामुळे उधार घेऊही नका आणि देऊही नका. रिकाम्या पायाने घराबाहेर जाऊ नका. आधी पाणी, गूळ किंवा साखर खा आणि त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. नवीन वर्षात लोक करतात त्या मोठ्या चुका म्हणजे नकारात्मक विचार, रडारड, तक्रारी, जुन्या गोष्टींचा विचार, देवपूजेकडे दुर्लक्ष, अन्नाचा अपमान. लक्षात ठेवा, नवीन वर्षाचा पहिला दिवस जसा तसंच आपलं संपूर्ण वर्ष जातं. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नवीन वर्षामध्ये महिलांसाठी विशेष नियम आहे. त्यामध्ये गृहलक्ष्मीचा मान करा. महिलांनी स्वतःला कमी लेखू नका. स्वच्छ कपडे घाला, स्वच्छ मन ठेवा. स्वयंपाक करताना रागात अन्न बनवू नका. गाणं, मंत्र म्हणत स्वयंपाक करा. पतीसाठी प्रार्थना करा. गुरुवारी पतीच्या दीर्घायुष्यासाठी दिवा लावा. नवीन वर्षात घरात काय असायलाच हवे? तुळस, मीठ भरलेली वाटी, तांदूळ, गूळ, दिवा या वस्तू घरातल्या या दिवशी चुकूनही संपून देऊ नका. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे नवीन वर्षात कोणत्या भाज्या बनवाव्यात आणि कोणत्या चुकूनही खाऊ नये, ही माहिती मुद्दाम मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे, कारण या व्हिडिओचा जो थेट संबंध आहे या गोष्टींचा, तर तो आपल्या परिणाम जो आहे या गोष्टींचा आपल्या नशीब, पैसा आणि आरोग्यावरती होत असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या असतात. या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होतात आणि घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आता आपण सर्वात प्रथम बघूया की नवीन वर्षात तुम्ही नेमक्या कोणत्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. या भाज्या जर तुम्ही खाल्ल्यात तर याचे चांगले फायदेही तुम्हाला होतील आणि पुढे आपण बघणार आहोत की कोणत्या भाज्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. सर्वात प्रथम आपण बघूया नवीन वर्षात बनवाव्यात अशा शुभ भाज्या. त्यामध्ये सर्वात पहिलं असणार आहे ते म्हणजे भोपळा. भोपळा हा समृद्धीचे प्रतीक आहे, नकारात्मक ऊर्जा शोषतो, त्यामुळे भोपळा तुम्ही या दिवशी खाऊ शकता. दोडका हा शांतता आणि सौम्य ऊर्जा आहे, त्यामुळे दोडका खाऊ शकता. गाजर खाऊ शकता, गाजर हे आरोग्य तेज वाढवते, ते खाऊ शकता. शेवगा खाऊ शकता, शेवगा हा गुरुग्रह मजबूत करतो, ते खाऊ शकता. वाटाणा खाऊ शकता, वाटाणा हा धनवृद्धीचे संकेत आहे, त्यामुळे तुम्ही वाटाणा सुद्धा खाऊ शकता. तर या 5 भाज्या आहे, या 5 भाज्यांमध्ये वाटाणा, शेवगा, गाजर, दोडका, भोपळा या 5 भाज्यांपैकी कोणती एक भाजी तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचबरोबर आणि काहीतरी गोड पदार्थ घरामध्ये या दिवशी नक्की बनवा, खीर वगैरे तुम्ही बनवू शकता. आता नवीन वर्षात टाळावयाच्या अशा काही भाज्या आहेत, या भाज्या तुम्हाला चुकूनही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ज्या आहेत तर त्या खायच्या नाही आहेत. या भाज्या जर आपण खाल्ल्या तर त्याचे अनेक दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी केलेल्या सेवेचं, उपायांचं जे फळ आहे तर ते मला का मिळत नाही, कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ह्या चुका आपल्याकडनं होतात आणि आयुष्यभर आपल्याला त्याचा परिणाम जो आहे तर तो भोगावे लागतो. त्यामध्ये सर्वात पहिला आहे ते म्हणजे कांदा आणि लसूण. या पहिल्या दिवशी तरी शक्यतो करून कांदा आणि लसूण जे आहे तर ते आपल्याला टाळायचं आहे, कारण कांदा जो आहे तो तामसिक आहे, वाद आणि क्रोध वाढवतो, त्यामुळे कांदा खाऊ नका. त्याचबरोबर लसूण जो आहे तर तो पूजा आणि नवीन प्रारंभासाठी निषिद्ध मानला जातो. हे दोन्ही जे पदार्थ आहेत तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये राहू आणि केतूचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे चुकूनही कांदा आणि लसूण जो आहे तर तो खाऊ नका. त्याचबरोबर पुढचं म्हणजे वांगी खाऊ नका. वांगी जे आहे तर ते शनी आणि राहू दोष वाढवतो, त्यामुळे वांगी खाऊ नका. विशेषतः गुरुवारी भेंडी खाऊ नये, कारण अडथळे वाढवतात, त्यामुळे गुरुवारी भेंडी खाऊ नका. फार तिखट मिरची घरात अशांती निर्माण करते, त्यामुळे फार तिखट भाज्यासुद्धा या दिवशी खाऊ नका. चुकूनही नवीन वर्षात हे पदार्थ खाऊ नका. उरलेले अन्न, फास्ट फूड, मद्य, मांसाहार चुकूनही करू नका. तर अशा पद्धतीने नॉनव्हेज वगैरे जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी बंद ठेवायचं आहे, कारण का गुरुवार आहे आणि गुरुवारी जर नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागणारच, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे हे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ नका. नवीन वर्ष 2026 गुरुवारी येणे हा ईश्वराचा आशीर्वाद आहे. जर योग्य पूजा, योग्य आहार, योग्य विचार, योग्य वर्तन केलं तर हे वर्ष तुमचं आयुष्य बदलू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.